पवार कुटुंबात कुठलीही मॅच फिक्सिंग नाही, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, आपण घेतलेली भूमिका बदलणार नाही, असं अजित पवारांनी म्हटलंय. अजित पवार गटाच्या काल मॅरेथॉन बैठका झाल्या आणि यावेळी अजित पवारांनी पवारांसोबतच्या भेटीसंदर्भात राजकीय वर्तुळात आणि माध्यमांमध्ये दिसणाऱ्या बातम्यांविषयी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना एक स्पष्टोक्ती दिली आहे. आणि ती स्पष्टोक्ती नेमकी काय आहे आणि यावेळी अजित पवार काय म्हटले ते जाणून घ्यायचंय या व्हिडिओतून. सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची काल मुंबईतल्या मंत्रालयाजवळील महिला विकास मंडळ सभागृहात एक मॅरेथॉन बैठक पार पडली. या बैठकीला अजित पवार आणि त्यांच्या गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, नेते उपस्थित होते. यावेळी अजित पवारांनी आता आपण पुढे गेले आहोत, कुठलीही मॅच फिक्सिंग होणार नाही, आपण जी भूमिका घेतली आहे त्यातही बदल होणार नाही असं मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो असं भाष्य केलं आणि येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी पक्षाची भूमिका स्पष्ट केली. याशिवाय आपण जी आता भूमिका घेतली आहे त्यावरच ठाम राहायचंय असा सल्लाही अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. याशिवाय अजित पवार बैठकीत पदाधिकाऱ्यांना नेमकं काय म्हणाले तर ते पाहूयात. आम्ही कुटुंब एकत्रित आलो की कार्यकर्त्याला वाटते की हे एकच आहे, त्यामुळे आपण इकडे कशाला भिडायचं, पण पवार कुटुंबात कुठेही मॅच फिक्सिंग नाही, आपल्यासोबत आलेल्यांना फसवायचं नाही, आपण भूमिका घेतली आता त्यात बदल होणार नाही हे मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. आपल्याला महायुतीत गद्दारी आणि मॅच फिक्सिंग करायची नाहीये. काही जण जाणीवपूर्वक सांगत आहेत की ते कमळावर लढणार, तर असं काही नाही. मार्च महिन्यात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे संघटनात्मक कामं वाढवा, लक्ष द्या. लोकसभेनंतर लगेच चार महिन्यात विधानसभा निवडणूक आहे. त्यामुळे अजित पवारांनी एक प्रकारे पवारांसोबतच्या भेटीगाठीवर आणि सुप्रिया सुळे, शरद पवार यांच्यासोबत काही कार्यक्रमांमध्ये एकत्र येण्यावर कार्यकर्त्यांना स्पष्टोक्ती दिली आहे. याशिवाय बोलताना आणि चर्चा करताना महायुती मित्रपक्ष म्हणून नाराज होणार नाही याची काळजी घ्या. कुठलाही मित्रपक्ष चुकत असेल तर आम्हाला सांगा, पण महायुतीत अंतर पडेल किंवा गैरसमज होईल असं काही वागू नका असा सल्ला सुद्धा दिलाय. कोणी विचारलं तर वरिष्ठ निर्णय घेतील असंच बोला, आग लावण्याचा प्रयत्न कोणीही करू नका आणि कोणी जर असा प्रयत्न करत असेल तर वाद वाढवायच्या ऐवजी विझवायचं काम करा, अशा सूचना सुद्धा अजित पवारांनी काल आपल्या कार्यकर्त्यांना दिल्यात. त्याचं झालं असं की नुकतंच बारामतीतल्या काही कार्यक्रमांमध्ये आणि दिवाळीतल्या भाऊबीज कार्यक्रमासाठी अजित पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवार हे तिघेही एकत्र आले होते आणि पवार कुटुंबातली ही एकी राजकीय वर्तुळात अनेकांना खटकत होती आणि त्याविषयी अनेक चर्चांना, तर्कवितर्कांना उधाण आलं होतं आणि त्यालाच पूर्णविराम देण्याचं काम अजित पवारांनी मुंबईतल्या कालच्या बैठकीत केलं. तरी आता खरंच अजित पवार हे शरद पवारांविरोधात निवडणूक लढणार का आणि बारामतीत सुप्रिया सुळेंविरोधात अजित पवार गटाला संधी मिळणार का आणि अजित पवार गट सुप्रिया सुळेंविरोधात काम करणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला अजित पवारांच्या या भूमिकेविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.